ओम नमो नारायण. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. एकदा एक अत्यंत लोभी माणूस शिर्डीला बाबांकडे आला. तो म्हणाला, सगळे लोक काय लौकिक धन मागतात, बाबा ब्रह्मज्ञानी आहेत तर आपण त्यांना ब्रह्म दाखवायला सांगूया. म्हणून तो बाबांना म्हणाला, बाबा मला दुसरे काही नको, मला फक्त ब्रह्म दाखवा. बाबांनी ओळखले होते, तरीसुद्धा बाबांची समजूत देण्याची पद्धत न्यारीच होती. ते म्हणाले, बाबा मी आहे फकीर, तरी हे सगळेजण माझ्याकडे लौकिक धनच मागायला येतात. तुझ्यासारखा खरा भक्त विरळाच. त्यामुळे तर त्या भक्ताचा अहंकार अजून वाढला. बाबांनी त्याला बसवून घेतले आणि एका मुलाला सांगितले, जा नंदू मारवाड्याकडून माझ्यासाठी थोड्या वेळासाठी एक रुपया उसना. मुलगा जाऊन परत आला. बाबा नंदू घरात नाही. बाबा म्हणाले, मग बाळू वाण्याकडून आण. मुलगा जाऊन परत आला. म्हणाला, तो पण घरात नाही. असा चार पाच लोकांकडे बाबांनी त्याला पाठवले आणि तो पुन्हा पुन्हा परत आला. भक्ताच्या खिशात दोनशे पन्नास रुपये होते, पण त्यातले पाच रुपये घटकाभरासाठी बाबांना उधार द्यायला काही त्याचे मन धजले नाही. उलट त्याला जायची घाई असल्यामुळे तो मधून मधून बाबांना म्हणत होता, बाबा मला ब्रह्म दाखवा ना, मग दाखवा ना लवकर. शेवटी बाबा त्याला म्हणाले, आत्तापर्यंत काय पाहिलंस? ब्रह्म दिसण्यासाठी पंचप्राण, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, अहंकार, मन, बुद्धी यांचं समर्पण करावं लागतं. ब्रह्मज्ञानाचा मार्ग बिकट आहे. उत्तम अधिकाराशिवाय तो शक्य होत नाही. गुरुवचन, शास्त्रांची प्रचिती, अंतर्बाह्य शुद्धता असली तरच या मार्गाने वाटचाल करता येते. तुझ्या खिशात मला पाहिजे त्यापेक्षा पन्नास पट पैसे असताना मला पाच रुपये थोड्या वेळासाठी द्यावे असे तुला वाटले नाही. काढ ते पैसे बाहेर. तर दहा दहाच्या पंचवीस नोटा त्याने बाहेर काढल्या. इतर भक्त चकित झाले. बाबा म्हणाले, आता गुंडाळा ते आपलं ब्रह्म. लोभाचं वाटोळं झाल्याशिवाय ब्रह्म कसं मिळेल? ब्रह्म काय बाजारात मिळणारी वस्तू आहे का? एक देशमुखीन म्हातारी बाबांनी कानमंत्र द्यावा म्हणून अन्न पाण्याचा त्याग करून बसली. तीन दिवस झाले. श्यामा बाबांना सांगायला आला. बाबा बाईकडे आले. बाबा कोणत्याही प्रौढबाईला आई म्हणत आणि पुरुषाला काका, बापू किंवा भाई म्हणत. बाबा मंजू स्वरात बाईला म्हणाले, आई, माझ्या गुरुची मी खूप सेवा केली. ते अवलिया होते, कृपासागर होते, पण त्यांनी मला कधीही कानमंत्र दिला नाही. त्यांनी माझ्याकडून दोन पैसे मागितले आणि तेच मला परत दिले.
ते दोन पैसे म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. या दोन्ही सख्ख्या बहिणी. हे दोन पैसे आपले जीव की प्राण झाले पाहिजेत. गुरुने माझे कान फुंकले नाहीत तर मी तुझे कान कसे फुंकू? तू फक्त माझ्याकडे अनन्य भावाने पहा. या जगात माझ्याशिवाय कोणी नाही. करता धरता गुरुच अशी भावना ठेव, मग इतर साधनांची गरज नाही. कासवी नदीच्या पलीकडे असते. ना दूध ना ऊब, तिची दृष्टी फक्त पिल्लांवर असते. पिल्लं आईची फक्त आठवण काढतात, तिचे ध्यान करतात. कासवी मुलांवर फक्त दृष्टी ठेवून राहते, त्यातूनच त्यांचे पोषण होते. ती वाढतात, मोठी होतात, शेवटी स्वतः पूर्ण कासव होतात. तसेच गुरूंचे आहे. तू त्यांचा फक्त निधिध्यास धर, तर एक दिवस तूच गुरुपदाला जाशील. अल्लाह मालिक आहे. अनन्याश्चिंतयंतो माम या भावनेने माझे ध्यान कर, तुझा सर्व योगक्षेम मी वाहीन. माझे फक्त नाव घे, मला शरण ये, नरजन्म वाया घालवू नको. सतत माझ्या नामस्मरणात राहा. पुढे काय करायचे ते मी बघेन. देशमुखींबाईच्या निमित्ताने बाबांनी सर्व भक्तांनाच हा संदेश दिला आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.